मी वेगवेगळी उदाहरणं देण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या उदाहरणांमध्ये की जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की मराठा आणि कुणबी ही वेगवेगळ्या जाती आहेत. मग जर या वेगवेगळ्या जाती आहेत, डिस्टिंक्टली वेगळ्या आहेत, सर्वोच्च न्यायालयाचा शिक्कामोर्तब आहे. दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे स्वतंत्रपणे, ते आरक्षण आता प्रश्नांकित आहे न्यायालयासमोर. त्याच माननीय न्यायमूर्ती घुगे साहेबांच्या पीठासमोर आहे, लार्जर बेंच समोर आहे. त्या गोष्टीची पार्श्वभूमी सन्माननीय न्यायमूर्तीच्या बेंचला सांगितली. त्यानंतर दुसरा मुद्दा उपस्थित झाला, सांगितलं की परत कुणबी म्हणून आम्हाला ओबीसीत टाका. आता आरक्षण कोणते कोणते, दहा टक्के आरक्षण तर अगोदर दिलंय, ते न्यायालयासमोर समोर प्रश्न म्हणजे हे चॅलेंज झालेलं आहे. पुन्हा हे कुणबी मराठा म्हणून वेगळं आरक्षण, त्यावर माननीय न्यायालयाला आम्ही गांभीर्य हे दाखवलं की कायद्याचं राज्य आवश्यक आहे. आम्ही माननीय न्यायालयाला हे दर हे दाखवून देऊ शकलो की किती कोटी लोक मुंबईमध्ये, किती लाख लोक मुंबईमध्ये येत आहेत. त्याचा परिणाम जे आहे स्पष्टपणे मुंबईकरांच्या बॉम्बे बॉम्बे या आर्थिक राजधानीवर होत आहे, ते सुद्धा आम्ही मान्य न्यायालयाला सांगितलं. ते ते सांगत असताना आम्ही दाखवलं की हे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे, हे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे, हे सुद्धा आम्ही दाखवलं. महिला पत्रकारांसोबतचं गैरवर्तन, त्याचबरोबर शिव्यांची लाखोळी, त्याचबरोबर एका सन्मान्य खासदार असलेल्या सुप्रिया सुळेंवर पाण्याच्या पिलेल्या उष्ट्या बॉटल्स फेकल्या गेल्या, अर्वाच्या कमरेखालचं घाणेरडं बोलणं, हे सगळ्या बाबी न्यायालयासमक्ष आम्ही मांडल्या. आणि त्याचबरोबर आम्ही मान्य न्यायालयाला आज प्रामाणिकपणे हे सांगितलं की अशा प्रकारे जर कायदा चालणारच नसेल तर काय होणार. आम्ही सांगितलं उद्या शाळेचा प्रश्न आहे. मान्य न्यायालयाने हे सगळं आमचा युक्तिवाद ऐकल्याच्या नंतर उपस्थित सन्मान्य तीन वकील जे इतर होते त्या वकील महोदयांना विचारलं न्यायालयाने, तुम्ही कोणासाठी आहात, तुम्ही कुणासाठी आहात, तुम्ही कुणासाठी आहात. सगळे म्हणायला लागले, आम्ही तिघही म्हणायला लागले की नाही नाही सन्मान्य वकील आहेत आमचे ते. ते म्हणायला लागले नाही आम्ही जरांगेच्या बाबतीत जरांगेला रिप्रेझेंट करताय का. त्यानंतर आम्ही न्यायालयाला दाखवलं की त्या सन्मान्य वकिलांपैकी दोन वकील हे जरांगेच्या जुन्या केसमध्ये, आमच्याच केसमध्ये गुणरत्न सदा सदावर्ते विरुद्ध महाराष्ट्र शासन या केसमध्ये आहेत. सन्मान्य न्यायालयाने आज आपल्या जे आदेश दिला त्याच्यामध्ये तो ते याचिकेचा नंबर सुद्धा घेतला की हे जुन्या जरांगेच्या आंदोलनाच्या याचिकेत हे वकील होते.
सांगायचं तात्पर्य की जरांगेच्या बाबतीमध्ये जे आम्ही न्यायालयाला आज म्हणजे पुराव्यानिशी, कायद्यानिशी, त्याचबरोबर मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा दाखवला, त्याचबरोबर जरांगेच्या वेगवेगळ्या धमक्या दाखवल्या, त्याचबरोबर कशा प्रकारे लोक रोडवर उभं राहून कशा प्रकारे अर्धनग्न आंघोळ करत आहेत, कशा प्रकारे लोक लोकांना त्रास देत आहेत, कशा प्रकारे चाकरमानी, कशा प्रकारे रेल्वेतल्या लोकांना त्रास होत आहे हे सुद्धा दाखवलं. हा, सिग्नलवर त्यांनी सांगितलं एका वकील महोदयांनी की दोन तास लाईट बंद केली, आम्ही चक्क व्हिडिओ दाखवला. इलेक्ट्रिक सिटी असते त्या सिग्नलवर, त्या सिग्नलवर जाऊन बसलेत. जर त्याच्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर काय होईल? आम्ही त्याचबरोबर मान्य न्यायालयाला हेही दाखवलं की त्याच्यामध्ये कशा प्रकारे एक मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या नंतर मान्य न्यायालयाने अनेक प्रश्न उपस्थित केले. आम्ही सांगितलं की मुंबई आणि बॉम्बेच्या लोकांना त्रास होणं हे किती अन्यायकारी आहे, गणपती बाप्पांच्या भक्तांना त्रास होणं हे किती अन्यायकारी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर ज्या प्रकारे शहानीच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की बंद रस्ते बंद करणं, शहानीची शहानीची जजमेंट म्हणजे कोणती तुम्हाला सांगतो, ती म्हणजे शाहीनबागची, शाहीनबागचे जे रस्ते, कारण तुम्हाला बऱ्याच पत्रकारांनी मला विचारलं शहानीची जजमेंट काय साहेब, तर रस्ते बंद करता येत नाहीत, लोकांना त्रास देता येत नाही, लोकांना वेठीस धरता येत नाही, शाळा महाविद्यालय बंद. मी तर उदाहरणं सांगितले. हा जरांगेचा इतिहास काय सांगितलं, पोलीस धारातीर्थ पडले होते आणि सांगितलं की कोणतेच पोलीस अधिकारी या क्षणाला न्यायालयाच्या आदेशाशिवाय कारवाई करू शकत नाहीत. त्याचं कारण आहे सांगितलं, मागे पोलीस अधिकाऱ्यांना, महिला पोलीस अधिकाऱ्यांना डोके फुटले, गंभीर म्हणजे हे झाल्या, जखमा झाल्या, त्या जखमा आणखीन भरलेल्या नाहीत. अशा परिस्थितीत पोलीस काय करू शकतात कारवाई? कारण सांगितलं की जे विरोधी पक्षाचे नेते राहिलेले आहेत, काय नाव त्यांचं, रावसाहेब दानवे, ते रावसाहेब दानवे सांगतायत की लोकशाहीमध्ये काय परवानगी, आझाद मैदान, हे सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्या की इथे मराठा समाज म्हणून जेवढे निवडून आलेले आमदार खासदार आहेत ते सुद्धा आम्ही सांगितले की हे पक्षविरहितपणे अशा प्रकारचं राजकारण चाललेलं आहे. मुख्यमंत्री बिगर मराठा असल्याच्या नंतर काय होऊ शकतंय हे सुद्धा मान्य न्यायालयाला सांगितलं. त्यावर आज माननीय न्यायालयाने मुंबईकरांना, बॉम्बेवाल्यांना एक खूप मोठा दिलासा दिलेला. तो दिलासा म्हणजे जे बाहेरून लोक येण्यासाठी जरांग्यानं सांगितलेलं आहे त्या लोकांना थांबवायला सांगितलंय. ही सगळ्यात मोठी भारतीय संविधानाची आर्टिकल दोनशे सव्वीस ची संविधानाची आणि त्यातून मुंबईकरांना मिळालेली खूप मोठी उपलब्धी आहे. खूप मोठा मुंबईकरांसाठी सुटकेचा श्वास आहे.
आम्ही सांगितलं की मान्य न्यायालयाला की हे सगळं <coughs> जर आपण फक्त बघत राहिलो तर कारवाई जर पोलिसांना करताच आली नाही तर उद्या कोणीच परवानगी मागायला जाणार नाही. मान्य म्हणजे ॲडव्होकेट जनरल साहेबांनी सांगितलं, न्यायालयाने विचारलं ॲडव्होकेट जनरलांना परवानगी आहे का? शनिवारची रविवारची परवानगीच नाही, आजची परवानगीच नाही, बिना परवाना कायद्यात अंतर्भूत आहे, आमरण उपोषण करता येत नाही. मग आमरण उपोषणाला कसा जरांग्या बसू शकते? आम्ही सांगितलं धनगर भावांना, आम्ही सांगितलं वंजारी भावांना, आम्ही सांगितलं बारा बलुतेदार कष्टकरी जे समाज आहेत त्यांना जर एक न्याय, त्यांना जे न्याय लागू असेल, कायदा लागू असेल तो जरंग्याला लागू नाही का? सगळ्यांना एकच न्याय आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ओहापोहा झाला. मान्य न्यायालयाने जी आदेश यापूर्वी मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने दिला होता त्यानुसार पोलिसांना कारवाई करायला सांगितलं, त्यानुसार कारवाई होईल. रस्ते बंद करणं गुन्हा आहे. रस्त्यावर अहो मला सांगा की ज्या प्रकारे सगळं चाललेलं, न्यायालयाने सांगितलं की स्वतः न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की बघा म्हणे बाहेर बघा लोक काय करत आहेत, कोर्टामध्ये आवाज येत आहे, चारी बाजूने लोक घोषणा देत आहेत. हा अत्यंत सगळ्या वेदनादायी बाबी आहेत, त्या सगळ्या जड अंतःकरणाने नमूद कराव्या लागत आहेत. आणि म्हणून मला हे म्हणायचंय की जरांगेची कोणतीही मागणी कोणतीही मागणी कोणतीही मागणी संविधानाचा विद्यार्थी म्हणून, भारतीय संविधानाचं एक नातं माझ्यासोबत आहे म्हणून परत कॉस्ट ऑफ रिपिटेशन सांगतो, कोणत्याही गॅझेटरच्या आधारे मागासलेपण जाहीर होऊ शकत नाही. आणि गॅझेटर हा एक तो तो एक डॉक्युमेंट वन ऑफ the काय म्हणतो त्याला आपण वन ऑफ the document असतो, त्यामुळं त्या आधारे कोणतंही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. आणि ते जर जात प्रमाणपत्र दिलं तर ते जात प्रमाणपत्र माधुरी पाटील विरुद्ध मुख्यमंत्री कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या आधारावर एकही जात प्रमाणपत्र टिकत नाही. जरंग त्याचबरोबर जरांगेची दुसरी मागणी आहे की सगळे सोयरे, मी डंके की चोट पे चॅलेंज देतो, मी चॅलेंज देतो, मी चॅलेंज देतो की सगळे सोयरे सरसकट हे अशक्य आहे. भारतीय संविधान जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत अशा प्रकारचा अल्ट्राव्हायरस निर्णय भारतातल्या कोणत्याही पक्षाचं कोणत्याही राज्यात सरकार असलं तर ते देऊ शकत नाही, घेऊ शकत नाही, हे मी डंके की चोट पे सांगतो. आणि त्याचबरोबर आंदोलन जरांगेचं दोन दिवसात उद्या चार वाजेपर्यंत आटपलं पाहिजे. मुंबई क्लीन झाली पाहिजे, कारण परवानगीच नसेल तर बेपरवाना असं फिरता येणार नाही. अशा प्रकारे माया बहिणींना त्रास देता येणार नाही, माया बहिणींना घालून पाडून बोलता येणार नाही. मी तर सांगितलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत काय बोलतात, महिलांच्या बाबतीत काय बोलतो हा माणूस, ह्या सगळ्या गोष्टी मान्य न्यायालयाला सांगितल्यात, न्यायालयाला अवगत केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतंय की न्यायालयाने आज एक मोठ्या सुनावणीनंतर जे ज्या प्रकारे न्यायालयाने आदेश दिलेला आहे तो आदेश भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस खाली राज्यकर्त्यांना बंधनकारक आहे, विरोधी विरोधी पक्षाला बंधनकारक आहे, पोलिसांना बंधनकारक आहे.
नाही, पण उद्या उद्या चार उद्या उद्या चार पर्यंत जर खाली नाही झालं तर पुन्हा कंटेम्प्ट दाखल होऊ शकतं का? उद्या चार पर्यंत जर हे झालं नाही तर?
बघा, अल्टिमेटम, दणका हे शब्द मी वापरणार नाही. मी संविधानिक शब्द सांगतो. भारत का संविधान सर आंखों पर है, भारत का संविधान सर्वश्रेष्ठ है, भारत के संविधान से बड़ा कोई नहीं है. और जब भारत के संविधान के तहत माननीय उच्च न्यायालय अपना डिसीजन देते हैं तो उस डिसीजन को हर किसी ने मानना ये हर किसी की जिम्मेदारी है. नहीं मानोगे तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होता है और उस कंटेम्प्ट ऑफ कोर्ट के अंदर जो है सलाखों के पीछे यानी जेल में जाने तक की नौबत होती है.
असंही आज या ठिकाणी तुमच्यावर बोलताना असे म्हणाले जरांगे की तुम्ही या ठिकाणी नेत्यांचे पायपोस बूट सगळे आणि भिकारी आहात वगैरे अशा पद्धतीचा शब्दप्रयोग तुमच्या बाबतीत केला त्यांनी. आणि यालाच जोडून एक दुसरा प्रश्न असा की पत्रकारांना जो त्रास होतोय त्याच्यावरही ते टिप्पणी करतायत.
एक सगळ्यात अगोदर सांगतो, जरंग्याला सांगा, माझ्यासारखी लायकी तयार करण्यासाठी, डॉक्टरेट होण्यासाठी पंचवीस वर्ष लागत असतात रे जरंग्या. आणि मी चपटी पिऊन, मी की नाही, मी पांढरी पिऊन बाटलेला नाही रे बाबा. माझी आई लय कडक होती म्हणून माझी आई संविधानानंच जगायला शिकवलं. ती अशी छडी घेऊन उभी राहायची, लोकांना त्रास देणं तर सोड जरंग्या. आईच्या संस्कारातून घडलेली लेकरं ही चुकीच्या मार्गाने जात नसतात. तुला घालून पाडून बोलायची सवय ह्याच्यासाठीच आहे. आणि मला असं वाटतंय तू आईकड नाही सासरवाडीत आहे, तू आईकड नाही सासरवाडीत आहे, तू आईकड नाही सासरवाडीत आहे. म्हणून खूप जरंग्या तुला माझ्यासारखं होण्यासाठी खूप खूप तुला सांगतो माय बहिणीची मान मर्यादा राखायचं शिकावं लागेल. अशा तुम्हाला सांगतो गलिच्छ विचार असलेल्या माणसाला, अशा महिलांच्या बाबतीत हाणून पाडून बोलणाऱ्या माणसाला, समाजाला, धनगर भावांना माझ्या काय बोललाय हा? हा बांबू बांबू. अरे हे बोलण्याची याला काही याला काही म्हणजे डोकं ठिकाणावर आहे का? याला कायदाच ठिकाणावर आणू शकते. म्हणून मी मान्य न्यायालयाला योग्य ठिकाणी आम्ही आमचे विचार मांडलेले आहेत.
न्याय.